नमस्कार मित्रांनो मित्रांनो यावर्षी होळीच्या सणाला अत्यंत शुभ असा योग जुळून आलेला आहे. याचं कारण म्हणजे यावर्षी होळीच्या दिवशी एक मोठं चंद्रग्रहण होणार आहे आणि ज्या दिवशी होळीला चंद्रग्रहण असतं तो दिवस अत्यंत खास मानला जातो. विशेष करून असा दुर्लभ योग असणारा दिवस साधक लोकांसाठी, म्हणजे जे तंत्रविद्या मंत्रविद्येचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी तर ही अतिशय मोठी सुवर्णसंधी मानली जाते. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या परिस्थिती बदलण्यासाठी काही उपाय करायचे असतील ज्यामुळे तुमचं जीवन समृद्ध होऊ शकेल, तुमच्या जीवनामध्ये पैसा तुमच्याकडे यावा असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी यंदाची होळी तुमच्यासाठी अत्यंत खास आहे. आपल्या भारतीय पंचांगानुसार मराठी महिना फाल्गुन या महिन्याच्या पौर्णिमेला होळीचा सण साजरा केला जातो. यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा ही चोवीस मार्चला सकाळी नऊ वाजून चार मिनिटापासून सुरू होऊन दुसऱ्या दिवशी पंचवीस मार्चला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत ही फाल्गुन महिन्याची पौर्णिमा आहे. परंतु मग होळी साजरी कधी करावी तर पंचांगानुसार आपण चोवीस मार्चला उशिरा रात्री अकरा वाजून एक मिनिटांपासून बारा वाजून दोन मिनिटापर्यंत म्हणजेच एक तास चौदा मिनिटे या कालावधीमध्ये आपण होळीचा सण साजरा करणं शास्त्रीयदृष्ट्या उत्तम आहे. तुम्हाला ठाऊक असेल की जर तुम्ही चंद्रग्रहणाच्या वेळेमध्ये काही खास उपाय होळीच्या दिवशी केल्यास त्यातून तुम्हाला अत्यंत चांगले लाभ किंवा परिणाम मिळू शकतील. आपण होळी साजरी करताना काही गोष्टी कटाक्षाने लक्षात ठेवल्या पाहिजेत. लक्षात ठेवा, होळीचा सण साजरा करताना होळीमध्ये या तीन गोष्टी चुकूनही टाकू नका, कारण या गोष्टी आपण अग्नीमध्ये टाकल्यात तुम्हाला चांगले परिणाम तर सोडा, परंतु त्यामुळे तुमच्या घरामध्ये दरिद्री येऊ शकते. त्यामुळे होळीची पूजा करताना आपण अत्यंत सावधगिरी बाळगली पाहिजे. होळीच्या दिवशी तुम्हाला गरिबी दूर करायची असेल, तुमच्या जीवनातील दुःख समस्या यांचं निवारण करायचं असेल तर तुम्ही कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत ते आम्ही आता तुम्हाला सांगणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. होळीमध्ये अर्पण करायच्या वस्तूंपैकी काही लोक जेव्हा होळीमध्ये ऊस किंवा ऊसाचा तुकडा अर्पण करतात तो अर्पण करू नये, कारण ऊसाचा कापलेला तुकडा होळीच्या अग्नीमध्ये अर्पण केल्यास तुम्हाला त्यामधून शाप मिळू शकतो. शास्त्रानुसार असा ऊसाचा तुकडा होळीच्या अग्नीमध्ये टाकणं हे अशुभ मानलं जातं. होळीमध्ये टाकावयाच्या वस्तू या पूर्ण असायला हव्यात. तुकड्याच्या स्वरूपामध्ये कोणतीही वस्तू होळीमध्ये टाकू नये. नारळ अर्पण करताना सुद्धा तो अखंड नारळ होळीमध्ये टाकला पाहिजे किंवा अर्पण केला पाहिजे. परंतु या ठिकाणी लक्षात ठेवण्याची गोष्ट म्हणजे होळीच्या अग्नीमध्ये नारळ अर्पण करताना त्यामध्ये पाणीवाला नारळ अर्पण करू नये, तर सुखालेला नारळच होळीच्या अग्नीमध्ये टाकला पाहिजे. होळीमध्ये आपण जेव्हा विधिपूर्वक नारळ अर्पण करतो तेव्हा अग्निदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि अग्नीच्या भयापासून आपल्याला मुक्ती मिळते आणि सर्व प्रकारची समृद्धी आपल्याला प्राप्त होते. होळीच्या अग्नीमध्ये कोणतीही वस्तू अर्पण करताना तुमचे मन अगदी प्रसन्न असले पाहिजे. चिंतित मनाने किंवा मनामध्ये विचारांची गर्दी करून कोणतीही वस्तू होळीच्या अग्नीमध्ये अर्पण केल्यास त्यामधून तुम्हाला शुभ फल तर मिळणार नाही, परंतु अनेक समस्यांचा सामना करावा लागेल. होळीला वस्तू अर्पण करताना होळीच्या अग्नीमध्ये गाईच्या शेणापासून बनवलेल्या तीन शेणी अवश्य होळीच्या अग्नीमध्ये अर्पण करावे. त्याचप्रमाणे हरभरा किंवा गहू यांचे मुठभर दाणे होळीच्या अग्नीमध्ये अर्पण करा. असे केल्याने तुमचे घर वर्षभर समृद्धीने भरलेले राहील. त्याशिवाय अखंड तांदूळ मुठभर घेऊन ते होळीच्या अग्नीमध्ये अर्पण करावे. शास्त्रानुसार मासिक धर्म सुरू असलेल्या स्त्रीने होळीजवळ जाऊ नये किंवा होळीतील अग्नीला स्पर्श करू नये. अशा वेळेस एखाद्या दुसऱ्या स्त्रीकडून होळीची पूजा करून घेतली तरीही ते चालू शकते. होळीच्या दिवशी होळीच्या अग्नीमध्ये थोडेसे पापड अग्नीमध्ये अवश्य अर्पण करावे, कारण त्यामुळे तुमची गरिबी नष्ट होऊ शकते. होळीच्या दिवशी आपण एखादा जरी गोड पदार्थ किंवा पुरणपोळी यांचा नैवेद्य होळीला अवश्य अर्पण करा. होळीला नैवेद्य दाखवल्यानंतर पुरणपोळी अथवा नैवेद्य किमान पाच सुवासिनींना किंवा मुलींना अगोदर खायला द्या. असे केल्याने आपण केलेली होळीची पूजा सफल होते आणि त्यामधून आपल्याला जन्मोजन्मी देवतांचा आशीर्वाद मिळू शकतो. पाच मुलींनी होळीचा हा प्रसाद भक्षण केल्यानंतरच घरातील इतर सदस्यांनी प्रसाद किंवा जेवण भक्षण केले पाहिजे. होळीची विधिवत पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी होळीमधून मुठभर राख नक्की तुमच्या घरी आणा आणि ही राख प्रत्येक सदस्याच्या मस्तकावर त्याचा टिळा लावला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला अत्यंत शुभ असे परिणाम पाहायला मिळू शकतील. उरलेली राख एका काळ्या कपड्यामध्ये बांधून ती तुमच्या घरी एखाद्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी टांगून ठेवा. असे केल्याने तुमच्या घरावर कोणतीही काळी जादू, करणी, भूतप्रेत बाधा इत्यादी सर्व समस्यांपासून तुमचे घर मुक्त राहील. शिवाय यापैकी थोडासा भाग लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरी अथवा धन पैसा ठेवण्याच्या जागी अवश्य ठेवा. यामुळे तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरी कायम समृद्धी वास करेल. शिवाय या राखेच्या प्रभावाने तुमच्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि तुमचे घर सकारात्मक ऊर्जेने भरून राहते. या दिवशी लक्षात ठेवण्यासारखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी कोणत्याही प्रकारच्या सफेद वस्तू वापरू नयेत. मग ती सफेद मिठाई असेल, सफेद किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे असतील तर ते या दिवशी चुकूनही वापरू नयेत. कारण कोणतीही काळी जादू किंवा तोडगे हे सफेद वस्तूंचा वापर करून तयार केले जातात आणि त्यामुळे तुमच्यावर एखादी करणी सक्सेस होऊ शकते किंवा कोणी तसे केल्यास तुम्हाला त्याची बाधा होऊ शकते. म्हणून या दिवशी चुकूनही पांढऱ्या रंगांच्या वस्तूंचा वापर करू नका. होळीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये चुकूनही मदिरेचे सेवन होता कामा नये. त्याचप्रमाणे या दिवशी कोणत्याही कारणास्तव मांसभक्षण करू नये. तसं केल्यास तुम्हाला निश्चितपणे पुढच्या जन्मात कुत्र्याच्या योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो आणि अनेक नरक यातना भोगाव्या लागू शकतात. श्रीकृष्णांनी आपल्या ज्ञानामध्ये या गोष्टींचा सविस्तरपणे उपदेश केलेला आहे. त्यामुळे भगवान श्रीकृष्णाची कृपा हवी असेल तर या दिवशी चुकूनही मदिरेचे सेवन करू नका. त्याचप्रमाणे या दिवशी घरातील सर्वांनी सकाळी लवकरच उठले पाहिजे. या दिवशी फार वेळेपर्यंत अंथरुणामध्ये पडून राहणे म्हणजेच तुमची नशीब तुमच्यावर रागावण्याची भरपूर शक्यता राहते. होळीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे वादविवाद, भांडण, आरडाओरडा, दुसऱ्यावर खेकसणे असले प्रकार चुकूनही करू नयेत. या दिवशी तुमच्या घरातील वातावरण हे अत्यंत शांत, पवित्र आणि मंगलमय कसे राहील याकडे लक्ष दिले पाहिजे.